समन्ता चक्रवालेषु अत्रा गच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुनन्तु सग्ग मोक्षदं। धम्म श्रवण कालो अयं भदन्ता। धम्म श्रवण कालो अयं भदन्ता। धम्म श्रवण कालो अयं भदन्ता। संपूर्ण विश्वाला सुखशांतीचा, दुःखमुक्तीचा उपदेश करणारे महाकारुणिक सम्यक संबुद्धांना, त्रिरत्नांना त्रिवार अभिवादन करते. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या संपूर्ण महामानवांच्या विचारांना त्रिवार अभिवादन करते. श्रद्धा बुद्धी संपन्न, शील संपन्न आपण जमलेले सर्वच उपासक उपासिका, बाल बालिका, आपल्या सर्वांच्या प्रती मंगल कामना करते, आशीर्वाद करते. दररोज प्रमाणे हे आता आपलं धर्मचर्चेचं सत्र. आज सुद्धा एका विषयावर आपण धर्मचर्चा करणार आहोत. धर्म ऐकत असताना, धर्म श्रवण करत असताना हा नेहमी विचार करायला पाहिजे.
जर धर्म ऐकत असताना आपण विचार करू शकतो की जी धम्मदेशना मी ऐकत आहोत ही धम्मदेशना समोरचं जे व्यक्ती सांगत आहे ते स्वतःचे नाही, तर तथागताचे ते वचन आहेत, तथागतांनी केलेले ते उपदेश आहेत. आणि तथागतांनी केलेले उपदेश म्हणजे साधारण व्यक्तीचे नाही, कारण तथागत शब्द उच्चारण्यासाठी सुद्धा एके ठिकाणी तथागत म्हणतात त्याला खूप मोठं पुण्य पाहिजे. तथागत म्हणजे साधारण व्यक्ती नाही. तथागतांची आपण कुठल्याही शब्दासोबत, कुठल्याही व्यक्तीसोबत, कुठल्याही विद्वानासोबत कुठल्याही प्रकारची तुलना करू शकत नाही, असे अतुलनीय, ज्याची कधी तुलनाच आपल्याला कोणासोबत करता येत नाही, असे तथागत अतुलनीय. ज्या तथागतांनी केवळ आणि केवळ बुद्धत्वाला प्राप्त करण्यासाठी अनंत जन्ममरणाचा प्रवास करून दहा पारमिता, दहा उपपारमिता, दहा परमार्थ पारमिता अशा प्रकारे तीस प्रकारच्या पारमितांना पूर्ण करून ते बुद्धत्व प्राप्त केलं. ते किती महान गोष्ट असेल, किती महान समर्पण असेल, किती महान अभिनिष्क्रमण असेल, याच्या शब्दामध्ये व्याख्याही कोणी करू शकत नाही. म्हणून धर्मश्रवण करत असताना नेहमी हा विचार केला पाहिजे आपण की जे धर्मश्रवण करते समोरच्या व्यक्ती हे जे सांगतात ते स्वतःचे नाही. आम्ही स्वतःचं काय सांगणार, कोण सांगणार स्वतःचं सांगा. आपल्यामध्ये काय ताकद आहे, आपल्यामध्ये आहे का ताकद नाही. कितीही प्रकांड पंडित विद्वान जरी असेल तरी सुद्धा त्याला तथागताचं जे अस्तित्व आहे ते स्वतःच्या मनाने सांगता येईल का? तथागताची व्याख्या स्वतःच्याच मनाने करता येईल का? शक्य वाटतं का? नाही करता येत. आणि म्हणून तथागत म्हणजे या संपूर्ण विश्वामध्ये असं एक ज्याला आपण म्हणतो असामान्य असाधारण व्यक्तिमत्व, की ज्याची तुलना ज्याची कोणाही सोबत तुलना केल्या जात नाही, जे केवळ आणि केवळ सत्वाच्या दुःखमुक्तीसाठी सत्वावर महा अनुकंप करणारे असे ते तथागत, त्यांनी प्रत्येकावर अनुकंपा केली आहे. केवळ मनुष्यावरच अनुकंपा नाही केली तथागताने, तर समग्र या एवढं जेवढ्या संसारामध्ये जीवसत्व आहे त्या सगळ्या जीवसत्वाच्या प्रती तथागताने काय केले आहे, अनुकंपा केली आहे. आणि म्हणूनच त्यांना आपण म्हणतो महाकारुणिक. केवळ कारुणिकच म्हणत नाही, तर त्यांना आपण महाकारुणिक असं म्हणतो.
या महाकारुणिकाला आपल्या या तीस पारमितांना पूर्ण करण्यासाठी जे महान असं योगदान दिलं आयुष्यामध्ये, ज्या तथागताला नेहमी प्रत्येक जन्म मृत्यूच्या या संसारामध्ये धैर्यानं जे साथ मिळाली प्रत्येक क्षणात, प्रत्येक अवस्थेमध्ये किंवा प्रत्येक जन्म मृत्यूच्या संसारामध्ये जे मोकळीक मिळाली, ज्याने योगदान केलं ते आपल्याला माहीत आहे राहुल माता यशोधरा. प्रत्येक आपण म्हणतो ना, प्रत्येक पुरुषाच्या आयुष्यामध्ये कोण असते? एक स्त्री असते आणि प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात कोण असते? पुरुष असते. ज्या प्रकारे बाबासाहेबांना, डॉक्टर बाबासाहेबांना बाबासाहेब ते आज तुमच्या आमच्या समोर जे घडले, जगासमोर घडले, याच्या मागचा खरा त्याग कोण? रमाई होत्या. रमाईला आस्था तरी होती विदेशामध्ये गेल्यानंतर की माझे पती कधी ना कधी वापस येणारच, म्हणजे थोडी तरी आशा होती, किरण होता आशेचा. त्याच प्रकारे माता सावित्री हे महामानव ज्योतिबासोबत काम करत असताना हे सोबत होते, एक कुठे दिलासा होता. राहुल माता यशोधरा यांचा परित्याग आपण जर पाहतो, ज्या दिवशी बोधिसत्व सिद्धार्थ गौतमाने अनुमती मागितली, अनुमती प्रकारे काय म्हणजे यशोधरा मी जो निर्णय घेतला देशत्यागाचा, तुला काय वाटतं? तर यशोधरा काय म्हणतात, स्वामी तुम्ही मी जर तुमच्या जागी जर असेल तर तोच निर्णय मी सुद्धा घेतला असता. म्हणजे एकही प्रश्न नाही विचारला की तुम्ही माझा विचार न करता, राहुलाचा विचार न करता, आई वडिलांचा विचार न करता तुम्ही देश त्याग कसं काय करू शकता? तुम्ही किती प्रश्न विचारले असते नाही? तुमचे उपासक जे उपासकांचे आमचे जे उपासक आहे, एखाद्या उपासकांना गावाला जायचं असेल पहिल्यांदा पत्नीला बायोडाटा सांगावं लागतं, मला इतका वेळ लागेल, इतके दिवस लागतील, इतका वेळ लागेल, इतक्या वाजता बस असेल, तेव्हा ती आपली आमची उपासक म्हणजे हा आता जा तुम्ही आणि फोन करा, नाही का? पण राहुल माता यशोधराचं अस्तित्व जर आपण पाहिलं, जीवनचरित्र पाहतो म्हटलं तर कुठल्याही प्रकारची महाअभिनिष्क्रमण केल्यावर कुठल्याही प्रकारची आस्था नव्हती. ना त्यांना आपण विधवा म्हणू शकत होतो, ना त्यांना परित्यक्त स्त्री आपण म्हणू शकतो, त्यांना कुठल्याही शब्दांचे आपण म्हणजे कम्पेअर करू शकत नव्हतो, कुठल्या आपण त्यांना नाव देऊ शकत नव्हतो. त्यांच्या या महान अशा त्यागाला विधवाही म्हणू शकत नव्हतो. टाकून दिलेली एखादी बाई असेल तिला सुद्धा परित्यक्त तसंही त्याचं काहीच नव्हतं. सगळ्या राजवैभव असताना, सगळ्या गोष्टी असताना बोधिसत्व सिद्धार्थ गौतमांनी त्यांनी त्यांच्या बुद्धत्वाच्या प्राप्तीसाठी अनंत जन्म मृत्यूच्या संसारामध्ये साथ दिली. या त्यांच्या साथीला, त्यांच्या महापरित्यागाला कुठेही सीमा नाही, त्याला असीम असं आपण म्हणतो.
आणि म्हणून खरं त्याला प्रेमाची व्याख्या जर आपण म्हणतो तर त्याला प्रेम असं आपण म्हणतो, खरं प्रेम, तर खरं प्रेम हे नेहमी बंधनमुक्त असतं. तथागताने एके ठिकाणी राहुल माता यशोधराविषयी असं म्हटलं, माझी जी पूर्वा पूर्वाश्रमी जीवन संगनी म्हणजे मला अनंत प्रेमाच्या अनंत प्रेमाच्या तरंगामध्ये झोपून जिने मला पूर्णपणे बंधनमुक्त करण्यासाठी जी मोकळीक दिले, तिचे अनंत उपकार माझ्या बुद्धत्वाच्या प्रवासामध्ये आहे की जे एक प्रकारे त्या अनंत उपकाराच्या प्रती तथागत नेहमीच प्रत्येक स्त्रीच्या बाबतीत अनुकंपनीय राहिले. जसं आपण पाहतो, एक प्रसंग तुम्हाला नेहमीच माहिती आहे आणि बरेच भंते लोक पण सांगतात, जसं स्त्रियांच्या दीक्षाबद्दलचा, की तथागत हे स्त्रियांना दीक्षा द्यायला तयार नव्हते, त्यांचं म्हणणं नव्हतं की स्त्रियांना दीक्षा नाही द्यायची, पण आनंद भंतेजींनी पुढाकार घेतला म्हणून दीक्षा मिळाली. हे उदाहरण तुम्हाला माहिती आहे. पण याच्या पूर्वीचा तुम्ही जर संदर्भ तुम्ही वाचला असेल, बुद्ध आणि त्याच्या धर्मामध्ये असेल आहेच, काय म्हणते, एक एक प्रसंग असा सुंदर आहे, ज्यावेळेस बुद्धत्व प्राप्तीनंतर मार तथागताला म्हणतो की भगवान परिनिर्वाणास प्राप्त व्हा, तर भगवान त्यावेळेस असे म्हणतात, धम्मचक्र प्रवर्तनाचा एक प्रकारे कुठल्याही प्रकारे म्हणजे उपदेश देण्याचाच असतो, त्याच्या आधीची घटना संदर्भ मिळतो आपला त्रिपिटकामध्ये. तो संदर्भ असा आहे, त्या ठिकाणी माराला उद्देशून तथागत असे म्हणतात, मारा जोपर्यंत माझ्या बुद्ध शासनामध्ये भिक्षू, भिक्षुणी, उपासक आणि उपासिका हे विशारद बनत नाही तोपर्यंत तथागत हे परिनिर्वाणास प्राप्त होणार नाही. त्यावेळेस भिक्षुणी भिक्षुणी हा शब्द त्यांनी उच्चारला, म्हणजे आनंदाने विनंती करण्याच्या पूर्वीचा हा प्रसंग. यावरून असं आपल्याला लक्ष देतं, समोरचा जो प्रसंग जो आपल्याला दाखवतो तो एक व्यावहारिक त्याचा होतो, व्यावहारिक अनु व्यावहारिकता समजून घेण्यासाठी तो प्रसंग होता हे लक्षात येतं. पण हा विषय इथंच थांबत नाही, तर अशा प्रकारे त्यामध्ये कारण भिक्षुणी संघामध्ये जर खऱ्या अर्थाने पहिले भिक्षुणी स्थान जर कोणाला जात असेल दीक्षेचं, तर पहिली भिक्षुणी जगाच्या इतिहासामध्ये ते राहुल माता यशोधराला जातं. महाप्रजापतीला आपण दर्जा यासाठी देतो कारण वयोवृद्धांचा मान सन्मान करणे हे बुद्ध शासनामध्ये वचन आहे. आणि राहुल मातापेक्षा महाप्रजापती ह्या मोठ्या होत्या, वयानेही मोठ्या होत्या, त्या त्यांच्या सासूही होत्या आणि सगळ्याच जीवनाच्या अनुभवाने मोठ्या असल्यामुळे त्यांना आपण एक सन्मानपूर्वक आपण महाप्रजापती भिक्षुणीला आपण पहिलं स्थान देतो. पण बुद्ध शासनामध्ये खऱ्या भिक्षुणीची सुरुवात जर कोणापासून जर झाली असेल, खरं वैराग्याचे जीवन जर कोणी जगलं जर असेल तर ती पहिली जगातील स्त्री म्हणजे राहुल माता यशोधरा. आणि याचे प्रसंग आपल्याला पाहायला मिळतात. जसं आपल्याला प्रसंग ते वाचायला मिळतात, तुम्ही बुद्ध आणि त्यांच्या धर्मात पण वाचा, तुम्हाला मिळते. ज्या दिवशी ज्या ज्या वेळेस राहुल माता यशोधरा असं कळलं की माझ्या स्वामीने सगळ्या प्रकारचे राजवस्त्र त्यागलेले आहे, सगळ्या प्रकारचा राजवैभव त्यागलेला आहे, मुंडन केलेला आहे, तर राजशाही घराण्यामध्ये असून सुद्धा, राहुल असून सुद्धा, सासू सासरे असून सुद्धा त्याच दिवशी राहुल माता यशोधरा सुद्धा आपल्या सगळ्या प्रकारचे आभूषणं त्यागली, राजवैभवाचं सगळं सुख त्या ठिकाणी त्यागलं. हा यावरून एवढंच नाही तर समोर असं त्यांना कळलं की माझे स्वामी दिवसातून फक्त एकदाच भोजन करतात, त्यांनी एकदाच भोजन करायला सुरुवात केली. म्हणजे ज्या ज्या पद्धतीची माहिती राहुल माता यशोधरा बोधिसत्वांची कळत गेली त्या त्या पद्धतीचं अभि महाअभिनिष्क्रमणानंतरचं जीवन महा राहुल माता यशोधरा राज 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 घराण्यामध्ये असताना सुद्धा त्यांनी परिपूर्ण त्याचं पालन केलं. याला म्हणतात पतीच्या पावलावर पत्नीने पाऊल ठाऊन पाऊल ठेवून समर्पण करणं, ज्याला खरं खऱ्या प्रेमाचं प्रतीक असं म्हटलं जातं. असाच एक सुंदर प्रकारे आज तुम्हाला चांगल्या प्रकारे छोटीशी निदान कथा आहे या, कारण तुम्ही संसारी लोक, पती आणि पत्नीचे संबंध हे ज्या प्रकारे व्यावहारिक जीवनामध्ये सुदृढ असायला पाहिजे असे आध्यात्मिक जीवनामध्ये सुद्धा सुदृढ आणि मजबूत जर असेल तर भगवान तथे तथागत असे म्हणतात ते पती पत्नी संसारिक आणि आध्यात्मिक जीवनामध्ये सोबतच मुक्तीही साधतात, सोबतच निर्वाणही प्राप्त करतात आणि ते कधी ना कधी मनुष्याला गरज पडतेच. तर अशाच प्रकारचे एक सुंदर असं उदाहरण आहे जिचं नाव आहे धम्मपदामधलं उदाहरण आहे आणि जी उपासिका होऊन तिला श्रावस्ती म्हणतात, त्याचं नाव होतं पती पूजिका. म्हणजे पतीची नेहमी पूजा करायची, पतीवर इतकं प्रेम, पण असं प्रेम नव्हतं की जे बंधनामध्ये अटकून ठेवले. बंधनमुक्त असं खरा प्रेम की ज्या प्रेमामध्ये कुठल्याही प्रकारचा मोहाचा, लोभाचा, द्वेषाचा, तिरस्काराचा भाव नव्हता, तर एक असं प्रेम की ज्या प्रेमामध्ये प्रत्येक क्षणाप्रती पतीच्या विषयी जो भाव होता हा मुक्तीच्या विषयीचा भाव होता.
जेव्हा ते तथागतांच्या सानिध्यामध्ये आल्या, तथागताचा धर्म त्यांनी श्रवण केला, तर अनेक जन्म मृत्यूच्या संसारामध्ये ते पती आणि पत्नी म्हणून सोबत राहिले. देवलोकांमध्ये सुद्धा सोबत राहिले. तर देवलोक हा शब्द उच्चारला तसं काल आपण त्या दिवशी म्हणतो एकवीस प्रकारचे देवलोक भगवंतांनी देव एकवीस प्रकारचे लोक सांगितलेले आहेत. त्यापैकी जे मनुष्य लोक आहेत आणि तिरंछान लोक आहेत. तिरंछान लोक म्हणजे जे आपण म्हणतो जनावर, ज्याला म्हणतो आपण जनावर, पशु, पक्षी, म्हणजे ज्या सत्वांमध्ये पृथ्वी, आग, तेज, वायू हे चार घटक जे ठोस रूपामध्ये आहेत, नाही का, तर याला आपण जे म्हणतो एक प्रकारे जी योनी आपण म्हणतो त्याला मनुष्य योनी आपण म्हणतो, सत्वाची योनी म्हणतो ठोस रूपामध्ये. बाकीचे जे बाकीचे जे जग आहे हे शरीर, कारण जनावर जरी असेल तर त्यांच्यामध्ये चार महाभूत आहेत, पृथ्वी, आग, तेज, वायू हे शरीर आहे. ज्या ठिकाणी शरीर आहे, ज्या ठिकाणी ठोस ठोस रूप आहे, तर त्या ठिकाणी शरीर आणि मनाचा दोन्ही प्रकारचा व्यवहार चालतो. तर अशा प्रकारे आपण म्हणतोय ठोस रूपाने मनुष्य म्हणजे सर्व लोक म्हणतो आपण. पण बाकीचे देवलोक जे बुद्ध साहित्यामध्ये, त्रिपिटकाच्या साहित्यामध्ये सांगितलं जातं ते फक्त आणि फक्त मनोमय जग आहे. ते फक्त आणि फक्त मनोमय जग आहे. तिथं ठोस रूपाचा किंवा ठोस गोष्टीचा असा कुठलाही व्यवहार नाही, ज्याला आपण देवता लोक असं आपण म्हणतो. मनोमय ज्याला असं आपण, ज्या प्रकारे आपण रात्रीचं स्वप्न पाहतो, रात्रीचं स्वप्न पाहतो आणि स्वप्न पाहिल्यानंतर सकाळी उठलं तर ते दृश्य आपल्या समोर राहतं का, आपल्या समोर दिसतं का? ज्या स्वप्नामध्ये आपण जशाच ते आपण पाहिलं होतं, ज्या काही गोष्टी स्वप्नामध्ये आपण पाहिल्या होत्या, सकाळी जर आपण डोळे उघडले तर ते दृश्य आपल्याला दिसतं का? त्या ठिकाणी रात्रीच्या वेळेस तिथेच लोक पाहतात. भगवान तथागतांनी जे भगवान तथागत असे म्हणतात, हे मनोमय जग आहे, हे मनोमय जग जाणण्यासाठी हे ठोस जे जे आपलं शरीर आहे, ठोस रूपाच्या आधारावर याला जाणणं शक्य नाही, याचं प्रदर्शन करून दाखवणंही शक्य नाही. ते तथागताला शक्य आहे. कारण तथागत तथागताचे जे माइंड असतं, जे मन असते, शंभर टक्के विकसित झालेलं असतं. आणि आपलं तर आपलं किती विकसित झालेलं असतं, नाही का? तर अशा प्रकारे मनोमय लोकांच्या प्रती बऱ्याच लोकांची धारणा बऱ्याच ठिकाणी मिथ्या दृष्टीसारखी असे विश्वास ठेवू शकत नाही. जे दिसत असते ते काय मान्य करायचं, असा आग्रह असतो. आणि म्हणून ते देवता जे सांगते, मी परत तुम्हाला जाणीव करते, हे जे आपण जे काही भंतेजी करून उदाहरण दिलं की त्यांचं स्वतःचं काहीच नसतं. त्या दिवशी रक्तपात म्हटलं आम्ही स्वतःच्या पुढे नाही सांगत रे बाबा, आहे की नाही? म्हणून हा प्रश्न नेहमी विचार करायचा. हे जे मनोमय जग आहे, हे मनोमय जे आम्ही जे काही तुम्हाला उदाहरण देतोय हे आमच्या जवळ स्वतःचे काही आहेत का? नाही आहेत. आणि तथागतांचा धर्म जर पाहतो म्हटलं, एका अर्थाने जर पाहतो म्हटलं, दुःख मुक्ती जर म्हटलं, हे पूर्णच्या पूर्ण मनोमय जगामध्येच येते. हे पूर्णच्या पूर्ण मनोमय जगामध्येच येते. आणि मनोमय जग जाण्याच्या गरज, जसं आपण थोडंसं दहा मिनिटं कायानुपसरणीचा अभ्यास केला, कायानुपसरणीमध्ये शरीराच्या प्रती थोडीशी स्मृती ठेवण्याचा प्रयत्न केला. शरीराची स्मृती काय स्मृती ठेवायची? रोजच पाहतो आरशामध्ये, रोजच पावडर लावतो, गंध लावतो, जे काही लेपन करतो, रोजच आरसा पाहतो, आपण चेहरा पाहतो, हातपाय घासतो, जे जे काय वगैरे करतो करतो नाही का? शरीर आपण रोजच पाहतो. साधनेच्या भाषेत शरीराच्या प्रती स्मृती ठेवणे हा आध्यात्मिक अर्थ आहे, हा भौतिक अर्थ नाही. आता मी दहा मिनिट थोडंसं बसेल, शरीराच्या अंतर्गत जाणण्याचा प्रयत्न केला. कोणाचे हात, कोणाचे पाय, कोणाला काही समजलेलं असेल, कोणाला समजलंही असेल, असं नाहीये. कुठं शरीराच्या प्रती कुठं तरंगासारखं ते अनेक प्रकारच्या अनुभूती येतात. म्हणजे एक प्रकारे बंधन होत असलेल्या अवस्थेमध्ये शरीराच्या प्रती आपण निरीक्षण परीक्षण करण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे शरीराच्या अंतर्गत ज्या काही क्रिया प्रतिक्रिया ज्या घडतात ते थोडं जाणण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे एक प्रकारे आपण या शरीराचं काय करतोय म्हणजे निरीक्षण करून स्मृती ठेवण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून चार प्रकारच्या स्मृती प्रस्थानेमध्ये पहिलं प्रथम स्मृती प्रस्थान आहे ते म्हणजे काया. काया म्हणजे शरीर. आणि या कायाच्या प्रती जर थोडीशी सजगता साधकता जर आली जर आली शरीराच्या अंतर्गत घडणाऱ्या क्रिया प्रतिक्रियामध्ये थोडंसं स्थिरता प्राप्त करून घेता जर आली, नंतर मग मनोमय जग आपल्याला जाण्याचा थोडा आधार मिळतो, तोपर्यंत नाही. हातपाय हलत बसायचं, इकडे तिकडे पाहत राहायचं, कुठं आहे देव, कुठं आहे इंद्र, काय करते याला, काय हे काही समजणार नाही. कारण ती चित्त ही कशी जाणतच करते आणि आणि हे जे कळत असते पारदर्शी त्याला शरीर, पारदर्शीला प्रकाश पुंज असा म्हणतो. आणि म्हणून आता उद्यापासून आपण विविध प्रश्न सुरुवात करणार आहोत. आधीच सांगून देते, मी काय स्वतः त्याचे देवतांना सांगणार नाही, जसं मी त्याच्यात मध्ये असते नाही का. देवता लोक असेल, त्यांना जे काही असेल ते प्रश्न असे विचारा, माझी परीक्षा घेण्याच्या उद्देशाने प्रश्न विचारूच नका, कारण मी परिपूर्ण नाही, मी फक्त जस्ट अभ्यास करत आहे. कारण अठरा नाही एक वीस ते एकवीस बावीस वर्ष माझा अभ्यास आहे. काही लोक प्रश्न विचारत फक्त आणि फक्त यांच्यामध्ये किती ज्ञान आहे, हे कुठपर्यंत गेलेलं आहे नाही का. नव्वद टक्के लोक असे भेटतात त्यांच्या प्रश्न विचारत फक्त आणि फक्त भिक्षूंमध्ये किती ज्ञान आहे.
याची चौकशी करतात. तर म्हणून पहिले सांगते, अशा पद्धतीचा प्रश्न विचारण्याला अनुमतीच नाही. बिलकुल मौन राहील, कारण तथागत मौन राहिले. दहा दहा प्रश्न तथागत बिलकुल मौन राहिले. तथागताचं अस्तित्व आहे का, मृत्यू नाही. दहा प्रश्नांची तथागतांनी उत्तर दिलीच नाही. याचा आपल्याला असं त्यांना माहीत नव्हतं, माहीत होतं पण ते अनावश्यक होती. म्हणून तथागत स्वतः दहा प्रकारच्या प्रश्नावर मौन राहिले. मी तर त्यांची श्राविका, त्याच्यामुळे तुम्ही असे प्रश्न विचारले बिलकुल मौन असेल. अशा प्रकारे उद्या आपण विविध प्रश्न सुरुवात करणार आहोत. म्हणून एक आजचं जे उदाहरण आहे थोडंसं ओझरती जर तुम्हाला टाकते. ही पतिपूजिकामध्ये जन्म मरणाच्या संसारामध्ये एका देवलोकामध्ये वास्तव्य करणार करत असताना अचानकपणे मनुष्य लोकामध्ये मनुष्य लोकामध्ये जन्म घेतला आणि ती कुठं श्रावस्तीमध्ये जन्म घेतला. श्रावस्तीमध्ये जन्म घेतल्यानंतर तथागतांच्या प्रती अपार अशी श्रद्धा, अपार अशी श्रद्धा आणि पतीच्या प्रती असलेला खरा प्रेम निष्ठा ही ती कधीही कुठल्याही क्षणी ती विसरली नाही. आणि म्हणूनच तिचं नाव काय पडलं, पती पूजिका. इतकी एकनिष्ठ पतीच्या विषयी होते. सगळ्या बाबतीत सेवा, पतीची सेवा करण्याच्या बाबतीत, पतीच्या शील संयमाच्या सगळ्या गोष्टींची सेवा व्हावी, सगळ्या प्रकारची प्रेमाच्या बाबतीत, भावनेच्या बाबतीत जे काही असेल जसं ते कर्तव्य सगळ्याच्या सगळ्या बाबतीत परफेक्ट अशी पत्नी होती. आणि म्हणून पतीच्या बाबतीत ते एकनिष्ठ पत्नी असल्यामुळे तिचं नाव काय पडलं बुद्धशास्त्रामध्ये पतिपूजिका. तुमचं कसंच पडलं पाहिजे अशा बाबतीत. तर अशा प्रकारे ही पतिपूजिका श्रावस्तीमध्ये एकदा मनुष्य लोकामध्ये जन्म ग्रहण केल्यानंतर तथागतांना तथागतांच्या भिक्षूंना भोजन दानादी नेहमी करत राहते. एकदाचा असाच प्रसंग, एकदा आपल्या घरामध्ये भोजन दानाला भिक्षू संघाला आमंत्रित केलं. खूप सन्मानपूर्वक, खूप आदरपूर्वक भोजन वगैरे चांगल्या प्रकारे दान धर्म केला, देशना ऐकली आणि ते सगळं झाल्यावर तिचा अचानक मृत्यू झाला. दान धर्म करून स्मरण करत करत प्रेरणा स्मरण करत मृत्यू झाला आणि परत देवलोकामध्ये उत्पन्न झाले. आणि कुठे उत्पन्न झाले? ज्या ठिकाणी तिचा पती होता त्या ठिकाणी. बघा, आणि तिची संकल्पही तोच होता ना, ज्या पद्धतीची चेतना होती, ज्या पद्धतीचा संकल्प होता त्या पद्धतीचा, ज्या पद्धतीचा संकल्प होता, ज्या पद्धतीची चेतना होती त्या चेतनेला अनुसरून तिचं प्रतिसंधी चित्त ग्रहण केलं. मग ही जेव्हा गोष्ट हे कोण सांगितलं, देवलोकामध्ये उत्पन्न हे कोण सांगितलं, हे सांगितलं तथागतांना. तथागतांना भिक्षूंना विचारलं, भगवान आज या उपासिकाने इतकं पुण्य संपादन केलं, भोजनदानाने सगळ्या प्रकारचं पुण्य संपादन केलं आणि हे सगळं केल्यानंतर अचानकच काय मृत्यू झाला, ती कुठे उत्पन्न झाली? तथागत म्हणतात, भिक्षूंनो, ती अनंत जन्म मृत्यूच्या प्रवासामध्ये पती पूजिका म्हणून राहिलेली आहे. पतीच्या एकनिष्ठ राहते, तिची ती तिची आजचीही चेतना तशीच होती. आणि म्हणून पुण्यकर्म करून ती ज्या ठिकाणी तिचे पती होते त्या ठिकाणी तिने सुद्धा जन्मग्रहण केला आहे मृत्यूच्या नंतर. तर हे उदाहरण यावरून असं तुम्हाला लक्षात आलं पाहिजे, समजलं पाहिजे की बुद्ध शासनामध्ये ज्याला मुक्ती असं आपण म्हणतो, म्हणून तथागताने म्हटलेलं आहे की पती आणि पत्नी म्हणजे या संसारामध्ये ज्या प्रकारे व्यावहारिक प्रवास करतात अशा प्रकारे त्याचा आध्यात्मिक प्रवास सुद्धा सुखकर होतो. जसं स्वतः पहा, बोधिसत्व सिद्धार्थ गौतमाचं उदाहरण घ्या. अनंत जन्म मरणाच्या संसारामध्ये सोबत सोबत तथागताच्या दोन वर्षापूर्वी म्हणजे बुद्ध शास्त्रामध्ये भिक्षुणी संघामध्ये दीक्षा घेऊन राहुल माता यशोधराने तथागताच्या महापरिनिर्वाणाच्या दोन वर्षापूर्वी वयाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षात देह त्यागला. आणि देह त्यागला तर असा साधारण देह नाही त्यागला, अरहत होऊन देह त्यागला. जन्म ज्या प्रकारे स्वतः बोधिसत्व सिद्धार्थ गौतमाने बुद्धत्व प्राप्त करून जन्म मरणाचा संसार पूर्णपणे नष्ट केलं स्वतःच, अशा प्रकारे राहुल माता यशोधरा त्याच काळामध्ये त्याच अवस्थेमध्ये पतीच्या दोन पूर्वा पतीच्या दोन एक प्रकार पूर्वपतीच्या दोन वर्षात आधी आपला देह त्यागला आणि ते असा तसा नाही त्यागला तर जन्म मृत्यूच्या संसारामधून मुक्त होऊन त्यागला. आणि म्हणून म्हणतात तथागत या संसारामध्ये पती आणि पत्नीमध्ये दोन शरीर पण याचं चित्त एक जर असेल तर ह्या घटना घडतात, अन्यथा पूर्वेला एक पश्चिमेला दोन, एक मध्ये पूर्व एक मध्ये पश्चिम, असे जर विचार जर पती पत्नी जर असेल की दोघ जण शरीराने एकत्र राहतात पण मना मनोमय राज्यामध्ये हे एकत्र कधीही राहू शकत नाही, म्हणून याचे गुन्हा लागतात. बरोबर ना? असं मी नाही म्हणत, असं तथागत म्हणतात. पती आणि पत्नीचं एक साम एक शील जर असेल, एक समाधी जर असेल, एक प्रज्ञा जर असेल, एक चित्त जर असेल, एक विचार जर असेल, तर यांच्यामध्ये नेहमी सामंजस्य होणार आहे. आणि एकमेकाचे विचार जाणण्यासाठी इतके तत्पर बनतात की प्रत्येक छोटी सूक्ष्म घटना जरी घडेल तर सुद्धा एकमेकांच्या प्रती न सांगण्यापूर्वी ते भाव करतात. आणि म्हणून तथागत म्हणतात पती आणि पत्नी दोन शरीर जरी असेल तर एक चित्त एक समाधी एक प्रज्ञा जर झाली, ही अवस्था प्राप्त केली मुक्तीच्या प्रवासामध्ये सुद्धा एक प्रकारे एकमेकाला दिशा देणारे पूरक ठरतात. आणि म्हणून चार प्रकारच्या जोड्या तथागतांनी सांगितल्या पती पत्नी ते उगाच नाही. जशी पहिली पत्नी पती पत्नी जोडी कोणती आहे?
पती सदाचारी आहे पण पत्नी सदाचारी नाही, या दोघांचं कधीच पटणार नाही. राहतील सोबत, राहावं लागतं का, मुलं झालेली असतात, त्याच्यामुळे सोडता येत नाही. त्याच्यामुळे यांच्यामध्ये एक सदाचारी आहे पण एक दुराचारी असल्यामुळे या दोघांचं कधी सामंजस्य स्थिर एक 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 नाही. दुसरी जी जोडी तथागताने सांगितली आणि ती म्हणजे पत्नी सदाचारी पण पती सदाचारी नाही आहे, ही यांची अवस्था पहिल्यासारखीच होती. आणि तिसरी तर बिलकुल अशी आहे, एकही सदाचारी नाही. तुम तेरा देखो मैं मेरा देखती हूँ. बिलकुल अशा प्रकारे कोणालाही कोणाचा घेणं देणं नाही, फक्त सोबत राहतात. ती मुलांच्या मुलांच्या बंधनामध्ये काही गोष्टींसाठी आयडेंटिटी म्हणून सोबत राहतात. समाजाच्या दृष्टिकोनातून, परिवाराच्या दृष्टिकोनातून पण यांना मानसिक सुख समाधान कधीही न मिळत नाही. ते लेबल असते, कोणाची अमक्याची पत्नी, कोणाचं अमक्याचं पत्नी, एक लेबलच्या दृष्टिकोनातून याची आयडेंटिटी राहते, पण एक मानसिक आयडेंटिटी कधीही बनत नाही तिसऱ्या प्रकारच्या जोडीमध्ये. आणि चौथी जी ज्याला म्हटलं त्याला आपण पती पूजिका, हे जे उदाहरण तुम्हाला सांगितलं, दोघंही सदाचारी, दोघंही एकनिष्ठ, दोघंही शीलवान, दोघंही सदाचारी असल्यामुळे याची चित्ताची चेतना नेहमी एक राहते. याची समाधी एक म्हणजे याची प्रज्ञा एक म्हणजे शरीर दोन असेल पण चित्त चेतना हे मानसिक जगत एक असल्यामुळं ते स्वाभाविक मुक्तीच्या प्रवासामध्येही सोबतच मुक्तीही साधतात. तर अशा प्रकारे हे उदाहरण तुमच्यासाठी अतिशय प्रेरक आहे, हे तुम्हाला समजलं पाहिजे. पाच तर वाजले. तर अशा प्रकारे आजचा हा आपला विषय असा होता की या हा विषय तुम्हाला कुठपर्यंत समजला, कारण तुमचाच विषय असल्यामुळे मला असं वाटतं तुम्हाला चांगल्या प्रकारे कळला. तर आजच्या विषयात थांबतो.